आपण भद्रकाली, अंबाबाई आणि तुळजाभवानी या तिघी देवींबद्दल ऐकतो, पण प्रश्न असा, या तिघींचं एकमेकांशी नातं नक्की काय आहे? हिंदू शक्ती परंपरेनुसार देवीचे अनेक रूपे आहेत, पण त्यांचा उगम एकच, आदिमाया, शक्ती, दुर्गा किंवा पराशक्ती. तुळजाभवानी म्हणजे परशक्तीचं उग्र पालक रूप, ज्याला भागवत आदिशक्ती मानलं जातं. ती महिषासूर मर्दिनीच्या रूपात अष्टभुजा आहे. भद्रकाली ही कालीचे सौम्य उग्र रूप आहे. तिचं कार्य अधर्माचा नाश, भक्तांचं संरक्षण आणि काळावर नियंत्रण. अंबाबाई म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. ती लक्ष्मीचं भौतिक पालक रूप, संपत्ती, सामर्थ्य आणि करुणेचं प्रतीक. काही कौलांनुसार शक्तिपीठ म्हणून तिचा उल्लेख आहे. तर नातं काय? तिघीही आहेत एकाच शक्तीची तीन भिन्न रूपं. तुळजाभवानी उग्र शक्ती, भद्रकाली रौद्र नाशकारी शक्ती, अंबाबाई करुणा आणि संपदेची शक्ती. रूप वेगवेगळी, पण शक्ती एकच, आदी पराशक्ती. हीच शक्ती विविध काळ, प्रदेश आणि परंपरेनुसार वेगवेगळ्या रूपात प्रकट होते.